भ्रष्टाचारी भाजप सरकारचा. अरे, अमित शहाचं करायचं काय?
अरे, अमित शहाचं करायचं काय? अरे, अमित शाह कोण रे? जय शाह कोण रे?
भारत-पाकिस्तान क्रिकेट मॅच म्हणजे केंद्र सरकारची ही दुटप्पी भूमिका, असे म्हणत वाठार येथे शिवसेनेचे भव्य निषेध आंदोलन. पाकिस्तानच्या माध्यमातून पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतातील 26 माता भगिनींचे कुंकू पुसले गेले होते. केंद्र सरकारने सिंदूर ऑपरेशनचा दिखावा केला, खून और क्रिकेट एक साथ खेला नहीं जाएगा अशा घोषणा देखील दिल्या. परंतु सध्या सुरू असलेल्या आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये पाकिस्तानसोबत सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र शासनाच्या दुटप्पीपणा उघडकीस आला आहे, असे म्हणत आंदोलनकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत वाठारतर्फे वडगाव परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून घराघरातील माता भगिनी यांच्याकडून कुंकू गोळा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवून माता भगिनींच्या कुंकवाचा अपमान सहन केला जाणार नाही याची आठवण करून देण्यासाठी माझं कुंकू माझा देश हा उपक्रम राबवला जाईल, असा इशाराच जिल्हा प्रमुख संजय चौगले यांनी दिला. यावेळी तालुका प्रमुख बाजीराव पाटील, अनिल दबडे, विभाग प्रमुख उदय शिंदे, निलेश खुर्द, सागर चोपडे, संदीप दबडे, योगेश दबडे, अमित घोटवडे, विजय पाटील, सागर डोंगरे, काका पाटील, शिवसैनिक, महिला संघटना, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादक किशोर जासूद, हातकणंगले.
खर तर आज या ठिकाणी भारत पाकिस्तान हा सामना खेळवला जात आहे. परवा झालेल्या आपल्या पहलगाम येथे झालेला हल्ला किती हा ऑपरेशन सिंदूर, त्याच वेळी बऱ्याच आपल्या माता भगिनींचे कुंकू पुसण्याचं काम या पाकड्यांनी केलं आणि याच पाकड्यांच्या बरोबर आज आमचं केंद्र सरकार असेल आणि भारत सरकार असेल आणि राज्य शासन असेल, ही आज त्यांच्या बरोबर क्रिकेटची मॅच खेळायला आलेले आहेत. बरोबर यांच्या डोळ्याचा अश्रू पुसलेला नाही या माता भगिनींचं, तोवर यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या सरकारनं या ठिकाणी केलेलं आहे.
आज उद्धव साहेबांनी आज आंदोलनाची दिशा दिली, त्याचबरोबर भाजपचे बिलावल या ठिकाणी बोलायला आले, जणू काय त्या पाकिस्तानचे हे पाहुणेच आहेत का काय? आणि या ठिकाणी प्रत्येक जण तुटून पडायला लागला. आणि काय तुम्ही कुणाची बाजू घेताय? या ठिकाणी ही भाजपवाले पाकिस्तानच्या बाजूने बोलायला लागले. आज अशा जर घटना घडत असतील तर या ठिकाणी आज आम्ही सांगतो, शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, जर का आज संध्याकाळपर्यंत कुणी जर या स्क्रीनवरती कुठल्या हॉटेलवाले असतील किंवा कुण्या स्क्रीनवर दावायचा जर प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्यांचा टीव्ही स्क्रीन असेल तो त्या ठिकाणी आमचा शिवसैनिक कदापि न सहन कर का तो टीव्ही फोडण्याचं काम या ठिकाणी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
तर एक अभूतपूर्व परिस्थिती मित्रांनो या ठिकाणी निर्माण झाली सारखं मला वाटतं. परत एकदा आणीबाणी आली का काय, किंवा यांच्या मनासारखं काय चाललंय, जनतेच्या भावना सुद्धा जर या केंद्र सरकारला समजत नसतील तर यासारखं दुर्दैव काही नाही. सर्वप्रथम आज दुबईमध्ये होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आमच्या पक्षाच्या वतीने. त्याचं कारण असं बंधूंनो की नुकताच काश्मीरमध्ये पहलगाम हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आमच्या अनेक 21 माता भगिनींचे कुंकू पुसले गेले. त्यानंतर या केंद्र सरकारनं देशप्रेमाच्या नावाखाली ऑपरेशन सिंदूर त्यांनी राबवलं आणि ऑपरेशन सिंदूर राबवून त्यांनी अनेक पाकिस्तानमधल्या पाकिस्तानदारीने अतिरेक्यांना मारण्याचंही काम केलं. याच वेळेला सन्माननीय पंतप्रधान मोदी त्यावेळेला म्हणाले होते, मी एकीकडे सांगता की भारत पाकिस्तान बरोबर कुठल्याही प्रकारचा संबंध आम्ही ठेवणार नाही, व्यापारी संबंध सुद्धा ठेवणार नाही. आणि या आज आमच्या माता भगिनी आमच्या पक्षाच्या ठिकाणी आलेल्या आहेत. आम्ही मोदीजींना आठवण करून देणार आहे, मोदीजी या ठिकाणी माता भगिनींना आमच्या कुंकू आणलंय, सिंदूर आणलंय, तुम्ही हे जे ऑपरेशन सिंदूर राबवलंय त्याची आठवण तुम्हाला करून द्यायची आहे. म्हणून आमच्या माता भगिनी कुंकू या पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना आम्ही ते कुंकू पाठवणार आहे की त्यांना आम्हाला जाहीर ते विचारायचं आहे की मोदीजी, तुम्ही काही दिवसापूर्वी तुम्ही ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि तेच ऑपरेशन सिंदूर राबवून तुम्ही आज आमच्या माता भगिनींचं कुंकू
हे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज वाठार या ठिकाणी भाषण करण्यासाठी उपस्थित असणारे आमचे तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय बाजीराव पाटील साहेब, त्याचबरोबर तळसंद्याचे उदय शिंदे सरकार, त्याचबरोबर आंबोकवाडीचे सागर चोपडे, त्याचबरोबर लाटवड्याचे संजय पवार, लोक मारलेले आहेत. तर हे लोक मारलेले असताना त्यांनी जाऊन पलीकडे पाकिस्तानात त्यांचे सैन्य मारले. त्याचबरोबर त्याला काही दिवस झालेला असताना जर पाकिस्तान आणि भारत ही आनंददायी मॅच खेळवत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव काही नाही मित्रांनो.